आज भरदुपारी पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळ याची काही अज्ञात हल्लेखोरांनी गोळ्या घालून हत्या केली. कोथरूड परिसरात हा हल्ला करण्यात आल्याने या घटनेमुळे संपूर्ण पुणे शहरात खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार हल्लेखोर हे दुचाकीवरून आले होते असं समजतं. शरद मोहोळवर गोळ्या झाडून ते हल्लेखोर लागलीच पसार झाले. मग या घटनेनंतर शरद मोहोळला तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. पण शरद मोहोळ नेमका कोण होता, त्याची हत्या कशी झाली, तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर शरद मोहोळ याची पुण्यातील कोथरूड परिसरामध्ये प्रचंड दहशत होती. आजच त्याच्या लग्नाचा वाढदिवस होता. पण ज्या कोथरूडमध्ये त्याची दहशत होती, आज त्याच कोथरूड येथील sutardara परिसरात दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास त्याच्यावर 3 अज्ञातांनी बेछूट गोळीबार केला. हल्लेखोरांनी 3 गोळ्या झाडल्या असल्याची माहिती समोर आली आहे. त्यापैकी एक गोळी त्याच्या खांद्याला लागली. गंभीर जखमी झालेल्या शरद मोहोळला तातडीने पुण्यातील कोथरूड परिसरातील खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व त्याच्यावर हल्ला करणाऱ्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांची पथकं रवाना करण्यात आली. याशिवाय परिसरातील CCTV फुटेजची तपासणी करून हल्लेखोरांची माहिती जाणून घेण्यात येत आहे. गुन्हेगारी क्षेत्राशी संबंधित असलेल्या शरदला राजकारणाचे वेध लागले होते. यासाठी त्याने आपली प्रतिमा निर्माण करण्यासाठी वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवण्यास सुरुवात केली होती. नुकतंच शरद मोहोळच्या पत्नी स्वाती मोहोळ यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. 40 वर्षीय शरद हिरामन मोहोळ हा मुळशी तालुक्यातील एका सामान्य शेतकरी कुटुंबातून आला होता. सुरुवातीच्या काळामध्ये काही दिवस त्याने गुंड संदीप मोहोळचा ड्रायव्हर म्हणून काम केलं. मात्र काही दिवसातच पुण्यात संदीप मोहोळची हत्या झाली व त्यानंतर शरद मोहोळ याचा गुन्हेगारी क्षेत्रात प्रवेश झाला. त्याच्यावर हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, अपहरण यांसारखे अनेक गुन्हे दाखल आहेत. विरोधी टोळीतील पिंटू मारणे याच्या हत्येप्रकरणी शरद मोहोळला अटक करण्यात आली होती. मात्र परत तो जामिनावर बाहेर आला. पण दासवे गावचे सरपंच शंकर धांडले यांचं अपहरण केल्यावरून त्याला परत अटक करण्यात आली. 2022मध्ये त्याला पुणे जिल्ह्यातून 6 महिन्यांसाठी तडीपार करण्यात आलं होतं. पण जेव्हा येरवडा कारागृहात शरद मोहोळ व त्याच्या साथीदारांनी कातील सिद्दीकीचा बरमुड्याच्या नाडीने गळा आवळून खून केला, तेव्हा शरद मोहोळ हा देशभर चर्चेत आला होता. ज्या कातील सिद्दीकीला त्यांनी संपवला तो जर्मन बेकरी बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी होता. दरम्यान शरद मोहोळवर हल्ला करणाऱ्या 3 आरोपींपैकी एका आरोपीचं नाव समोर आलं आहे. साहिल उर्फ मुन्ना संतोष पोळेकर असं त्या आरोपीचं नाव असून त्याने इतर साथीदारांच्या मदतीने हा गोळीबार केला आहे. परंतु ही हत्या पूर्व वैमनस्यातून झाली असावी असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतला असून शरद मोहोळची हत्या का करण्यात आली हे मात्र अजूनही स्पष्ट झालेलं नाही. तर शरद मोहोळच्या या हत्येसंदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.